नमस्कार विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थ्यांनो आपण प्रकरण क्रमांक पाच जागतिक हवामान बदल मागील व्हिडिओमध्ये सुरुवात केलेला होता. तर त्याच्यामध्ये काही प्रश्न आपल्या आलेखावरून काही प्रश्न आपल्याला विचारलेले होते, त्या प्रश्नांचा आपण सविस्तररित्या अभ्यास केलेला होता. तर विद्यार्थ्यांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये प्रकरण क्रमांक पाचमधील म्हणजे जागतिक हवामान बदलमधील काही उपघटकांचा या व्हिडिओमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर याच्यात आपल्याला दिलेला आहे तापमानातील ही किरकोळ वाढ चिंताजनक आहे का, असं या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे आणि त्याचं या ठिकाणी आपल्याला उत्तर पाहायचं आहे काही उपघटकांच्या आधारे. तर तापमानातील सरासरी झिरो पॉईंट आठ अंश सेल्सिअस वाढीचा हा आकडा फार मोठा वाटत नाही, परंतु या वाढीमुळे होणारे परिणाम मात्र चिंता निर्माण करणारे आहेत. जागतिक तापमान वाढीचे परिणाम याच्यात काही उपघटक दिलेले आहे, ते उपघटक आपण बघू. एक आहे उष्णतेची लाट, म्हणजे परिणाम कशा पद्धतीने या तापमानाचा होत आहे त्याचे सविस्तररित्या आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर याच्यातील उष्णतेची लाट, वातावरणात उष्णता साठवून ठेवण्याच्या क्षमतेत वाढ होते. विशेषतः उन्हाळ्याच्या कालावधीत तापमान वाढते. उन्हाळे हे अधिक तीव्र किंवा अधिक घातक असू शकतात. उन्हाळ्यामध्ये अत्याधिक उष्ण अवधीचा कालावधी येऊ शकतो. शिकागो एकोणीसशे पंच्याण्णव आणि पॅरिस दोन हजार तीन येथे आलेल्या उष्णतेच्या लाटांमुळे शेकडो लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले होते, हे आपण बघितलेले आहे किंवा त्याचा इतिहास आपण अभ्यासलेलो आहोत. तर दोन आहे औष्णिक बेटे. जागतिक तापमान वाढीमुळे उष्णतेच्या लाटा या अधिक त्रासदायक बनत आहे. विशेष करून मोठ्या शहरांमध्ये जेथे औष्णिक बेटांचा परिणाम प्रखरतेने जाणवतो. शेती आणि वनक्षेत्रांच्या तुलनेत रस्त्यांचे डांबरीकरण आणि सिमेंट काँक्रीटचे बांधकाम यामुळे नागरी क्षेत्रांमधील तापमानात नियंत्रित वाढ होत आहे. त्यामुळेही पृथ्वीच्या सरासरी तापमानात भर पडत आहे. तसेच त्याचं आपल्याला भौगोलिक कारण सांगता येणार. हा आलेख एक अठराशे ऐंशीपासून आजपर्यंत जागतिक समुद्र पातळीत होणारे बदल दर्शवितो. आलेखानुसार जागतिक स्तरावर समुद्र पातळीत वाढ होत आहे. लक्षात येते की वाढ जागतिक तापमान वाढीमुळे होत आहे. आलेखानुसार एकोणीसशे नव्वदमध्ये जागतिक समुद्र पातळीमध्ये सुमारे पन्नास मिमीपेक्षा अधिक वाढ झाली. समुद्र पातळीत सातत्याने वाढ आहे. प्रतिवर्ष हा वाढीचा दर सुमारे तीन मिमी इतका आहे.
तर जागतिक समुद्र पातळीतील होणारी ही वाढ प्रामुख्याने बर्फाचे स्तर आणि हिमनद्या यांच्या वितळण्यामुळे झालेली वाढ आहे. समुद्र पातळीत वाढ होण्यामुळे घातकी आवर्ते आणि किनारवर्ती भागात वारंवार पूरस्थिती येऊ शकते. बरीच बेटे सुद्धा समुद्राच्या पाण्याखाली जाण्याचा धोका संभवतो. त्याचप्रमाणे मासे, पक्षी आणि वनस्पती यांचे अधिवास नष्ट हे होऊ शकते. तर विद्यार्थ्यांनो, याच्यात तीन क्रमांकाचं आपल्याला सांगता येईल, आपलं चार क्रमांकाचं सांगता येणार उंच पर्वतीय हिमक्षेत्रातील हिमनद्यांचे वितळणे आणि ध्रुवीय प्रदेशातील बर्फाचे वितळणे. तर याच्यात बर्फ वितळणे ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, परंतु जेव्हा हिमनद्या व हिमनग वितळण्याची क्रिया चिंताजनक स्थितीपर्यंत वाढते तेव्हा ही बाब काळजीत टाकणारी असते. हिमरेषा किंवा हिमनद्यांची होणारी पिछेहाट हा जागतिक तापमान वाढीचा परिणाम आहे. एकोणीसशे एकोणनव्वद पासूनच्या उपग्रहीय आकडेवारीचा अभ्यास करता हिमनद्या मागे सरकलेल्याचे लक्षात येते. आकृती क्रमांक पुस्तकात दिल्याप्रमाणे पाच पॉईंट चारमध्ये आपण बघितल्यावर वरील प्रतिमा किंवा ज्या प्रतिमा हिमालयातील दिलेल्या आहेत गंगोत्री या हिमनदीच्या आहेत. ही हिमनदी गढवाल हिमालयातील उत्तरकाशी जिल्ह्यात आहे. तर आकृती क्रमांक पाच पॉईंट तीन याचा आपण निरीक्षण केल्यानंतर हे सगळं आपल्या लक्षात येतं. बघा, हे वरची आकृती दिलेली आहे त्याच्यात एकतीस डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी दिलेलं आहे. तर मोठ्या प्रमाणात बर्फाच्छादित प्रदेश आढळतो, म्हणजे जवळजवळ काहीच जमीन त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि सगळीकडे बर्फ दिसत आहे. परंतु त्याच्या खालचे चित्र बघितल्यानंतर म्हणजे तीस नोव्हेंबर हे दोन हजार अठराचे जर बघितलं तर पूर्णतः वरचा जो भाग पट्टा दिसतो आहे तो बर्फ वितळलेला आढळतो. म्हणजे तापमान हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काय होतं वाढत असताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे हिमनदीचे आक्रसणे किंवा पिछेहाट होत असताना दिसत आहे. तर याचा अर्थ बर्फ वितळण्याच्या प्रमाणापेक्षा बर्फ निर्मिती कमी प्रमाणात होते असाच बदल वर्ष एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि दोन हजार अठरा या दरम्यान झाला आहे. हे हिमनद्यांचे पिछेहाट हे जागतिक तापमान वाढीचे एक निर्देशक आहे. अनेक शास्त्रज्ञ हिमनद्यांचे मागे सरकणे हे जागतिक तापमान वाढीचे लक्षण मानतात. आफ्रिकेतील माउंट किलिमांजरो येथील हिमनद्यांच्या बाबत असेच निरीक्षणात आढळते. ध्रुवीय प्रदेशातील हिमनद्या खूप वेगाने वितळत असल्याचे सर्वसाधारणपणे पाहायला मिळत आहे. अल्पास पर्वतातील हिमनद्यांचेही मागे जात आहे.
तसंच पाचवं सांगता येणार आपल्याला अन्य परिणाम. आता जागतिक तापमान वाढीचे परिणाम काय आहे, त्याच्यातील पृथ्वीच्या तापमान वाढीमुळे काही अप्रत्यक्ष परिणामसुद्धा पाहावयास मिळतात. त्यापैकी काही खालीलप्रमाणे आपल्याला घटक सांगता येणार. अ आहे समुद्रामध्ये जेलीफिशचे प्रजनन मोठ्या प्रमाणात होत होत असल्याचे दिसते. ते आता अशा प्रदेशात दिसू लागले आहेत जेथे त्यांचे अस्तित्व यापूर्वी नव्हते. असे घडण्याचे कारण म्हणजे पाण्याचे तापमान वाढणे आणि महासागरातील पाण्याची आम्ल पातळीत वाढणे हे आपल्याला उदाहरण सांगता येणार. तसंच आहे जागतिक तापमान वाढीमुळे डासांच्या संख्येतही वाढ होत आहे. प्रौढ डासांना प्रजननासाठी आर्द्र परिस्थिती आणि अधिक तापमानाची गरज असते. तापमानात वाढ झाल्यामुळे अशा प्रदेशामध्ये डासांच्या संख्येत वाढ होत आहे जेथे ते पूर्वी आढळत नसत. त्यामुळे नवनवीन भागात डेंग्यूसारखे आजार पसरत आहे. तर हे सगळे कारण आपल्याला या तापमान वाढीच्या कासाठी किंवा परिणाम झालेले हे आढळून येत असतात. तर विद्यार्थ्यांनो, कशा पद्धतीने हे तापमान वाढी किंवा जागतिक तापमान वाढत असताना परिणाम घडून येत आहे हे काही आपण उपघटकांचा आधारे अभ्यास केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये इथपर्यंत थांबू. धन्यवाद.